आवाज घेतले कॅनवास घेतलेले आता मला मागे हुक करायचे तर तुम्हाला सोपी पद्धत कशी ते शिकवणार आहे ब्लाउजच्या बॅक साईडला हुक करायचे आणि ते व्यवस्थित फिनिशिंग मध्ये दिसले पाहिजे तर आपण गळा रुंदी घेतलेली बारा सेंटीमीटर कॅनवासवर एक सेंटीमीटर जास्त घ्यायचे म्हणजे तेरा सेंटीमीटर इथे तेरा सेंटीमीटर घेतल्यानंतर इथे मी नऊ सेंटीमीटर घेणार आहे स्क्वेअर करून मी, याला गळ्याचा आकार देणार आहे गोल गळ्याचा कारण बॅक साइडला ला बंद म्हणजे हुक्स येत माझा बॅगचा गळा किती आहे ते तुम्हाला दाखवते मी मला बॅकला पूर्ण म्हणजे डिझाईन करायची आहे सर्कल विंडोज सर्कल करायचं आहे हे बघू शकता तुम्ही मी फक्त याची हाईट मोजून हे बघू शकता मला बंद गळा करायचा बॅक साईडला त्याच्यामुळं मी ही उंची पूर्ण मोजून घेतेय माझ्या बुक्स साईडला आहेत त्याच्यामुळे मी उंची फक्त आपली बॅक साइडची उंची पूर्ण मोजून मार्किंग केलेली आहे इथे मी मिनिमम तीन सेंटीमीटर डिस्टन्स सोडत आहे कारण हा डिस्टन्स खूप महत्वाचा आहे आपलं तीन सेंटीमीटर मार्जिन आपल्याला किती छातीच्या बाराव्या दोन ते अडी तीन सेंटीमीटर एक्स्ट्रा वाढवताय तो गळा छातीचा बारावाय माझा साडेसात सेंटीमीटर तर मी हा नऊ सेंटी साडे नऊ सेंटीमीटर ठेवते दोन सेंटीमीटर वाढवलाय मृंदीला गळा मला जास्त डीप पण नकोय आणि जास्त ओपन पण नकोय साईडला मिनिमम थोडस कापड राहिलं पाहिजे इथेही मी डिझाईन जशी असते त्याच्यावर डिपेंड असतो तुम्हाला किती घ्यायचा आहे गळा इथे मी शिवण्यासाठी दोन सेंटीमीटर प्लस ऍड करते तर माझा हा गळ्याचा मधला डिस्टन्स झाला किती आहे अठरा तर इथे मी परत साडे नऊ सेंटीमीटरची मार्किंग टाकते कारण विंडो गळा आहे विंडो मध्ये तुम्ही कुठलाही शेप देऊ शकता मी देणार आहे तो स्क्वेअर मध्ये पण त्याचे कोपरे राऊंड आहेत अशा प्रकारे मला हुक बॅकसाइड ला टाकायचे कारण जेणे करून आपला गळा खूप ब्रॉड होता कामा नये जर खूप ब्रॉड झाला तर ते खूप खराब दिसत हे मी दोन सेंटीमीटर एक्स्ट्रा घेतलेले मी इथेही दोन वुक्स टाकणार आहे त्याच्यामुळे मी दोन पॉईंट मी आतमध्ये मार्किंग करते आणि इथेही मी लाक्स टाकणार आहे त्याच्यामुळे इथेही मी दोन पॉईंट आतमध्ये मार्किंग करते हे खूप आणि खूप सुंदर पॅटर्न होतो आणि खूप सुरेख दिसतो दिसताना याला आपल्याला बॅकसाइड ला काज बटन करायला सोपं जात आणि फिनिशिंग खूप सुरेख दिसतं तुम्हाला मी दाखवते त्याप्रमाणे तुम्ही वाप करा जेणेकरून जर बंद गळा केला तर हुक लुक कशा युज करायचे बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम असतात तर ते कसे युज करायचे ते दाखवते ते आवर्जून लक्षात ठेवा आणि त्या टिप्स वापरा जेणेकरून तुम्हाला हेल्प होईल बघू शकता तुम्ही फक्त कॅनवास तीन सेंटीमीटर ते अडीच सेंटीमीटर सोडून कापून घेतलेले अशा प्रकारे आपल्याला बॅकसाइड हाच गळा मार्किंग करायचा आहे हे बघू शकता असं मी ठेवलंय आता जे माझी मशीन थोडीशी म्हणजे त्याच्यातून दिसत नाही तर मी कॅनव्हास खाली ठेवून घेतलंय याच्यात तुम्हाला छोट्याशा आकारामध्ये ट्रान्सपरंट मध्ये हा शेप दिसतो त्या शेप वर परत मार्कआउट करायचा आहे हे बघा कारण आपण दोन्ही शेप वेगळे वेगळे काढले तर ते शेप प्रॉपर दिसत नाही पहिल्या शेप वर दुसरा शेप दिला तर तो खूप सुंदर दिसतो आणि सेम त्याच प्रोसिजर मध्ये शेप येतो चेंज येत नाही हे बघू शकता तुम्ही मला हे दिसतंय तसं मी मार्किंग करतेय तुम्हालाही असं कॅनवास वर ठेवून ट्राय करा त्याच्यातून बऱ्यापैकी शेप दिसतो अशा प्रकारे मी पूर्ण मार्किंग करून घेतलेला एक हो आहे एक्स्ट्रा जे वरच होतं तेही कापून टाकतेय अशा प्रकारे आपला गळा तयार होणार आहे हा विंडो गळा आहे फॉलो करा फॉलो करा कारण तुम्हाला प्रॉब्लेम याच्यामुळे ता तुमचे सगळे टोटली प्रॉब्लेम सॉल्व होऊन जातील आता मी त्याला स्टिच कसं करायचं तेही तुम्हाला दाखवते मी गळा पॅच प्रेस करून घेतलेला आहे एक सेंटीमीटर कापड सोडून गळा का आता मला इथे थोडस कापड कमी परत ते मी जॉईंट करून घेते अशा प्रकारे मी जॉईंट करून घेशील कापड थोडस कमी पडते आता गळा खूप मोठा असेल तर एवढं कापड जर आपण आणायचं म्हणलं तर आपल्याला दोन मीटर कडे जाईल त्याच्यामुळं होता होईल तेवढं मॅनेज करायला शिकायचं हा आतमध्ये पार्ट जाणार आहे त्याच्यामुळं बाहेर काही दिसणार नाहीये कापड आपण जॉईंट केले असं हे बघू शकता तुम्ही हे कापड मी जॉईंट करून घेतले आता मी किनारही ही धुवून घेतले अशा प्रकारे मी तोपडली कापड जॉइंट करून घेतलंय एक सेंटीमीटर कापड सोडून मी कापून घेतले आता याला हे जे कापड आहे हे जे कापड आहे मी फोल्ड करून स्टिच करून घेते अशा प्रकारे बघू शकता तुम्ही तो टोटली मी पहिली टीप मारलेली आहे कॅन्डस्ट एकदम कडेला प्रकारे मी पीक मारून घेत अशा प्रकारे मी पूर्णपणे पीक मारून घेतून बघू शकता जर आपण इस्त्रीने जर कॅनव्हास टिकवलं तर ह्या कपड्यालाही आपण टिक मारू शकतो पण विदाऊट इस्त्री बाय चान्स कधीतरी इस्त्री बंद पडती तसंच काही माझा आज झालेलं आहे त्याच्यामुळे ही टिप्स तुमच्या सोबत शेअर करायची माझं इच्छा झाली त्याच्यामुळे मी करतेय की ज्या वेळेस आपली इस्त्री बंद पडते त्यावेळेस काय करायचं आता मी टोटली बिना इस्त्रीचा गळा पॅच करून घेतलेला आहे कारण माझी इस्त्री बंद पडली पण बंद पडल्यानंतर इस्त्री काहीही प्रॉब्लेम आले तरी कस्टमरला तर काम आपल्याला द्यावंच लागत मग ते कस्टमर नाराज नको व्हायला गळा तर फिनिशिंग मध्ये दिसला पाहिजे याच्यासाठी आता हे बघा बघू शकता तुम्ही हे माझं ब्लाउजचं मार्किंग आहे तर मी या बाजूने पेंट टाकते या बाजूला होल पाडून घेतले मी हा माझा पॉइंट आहे बॅक अशा प्रकारे मी आता ब्लाउज बॅक पॅच करून घेते बरोबर सेंटरला ठेवून खालच्या बाजूने एकदम सरळ ठेवायचे अशा प्रकारे मी पूर्णपणे बॅग सरळ ठेवून पॅच करून घेते अशा प्रकारे मी पॅच करून कटिंग करून घेतलेला आहे अशा प्रकारे मी पॅच करून कटिंग करून असे मी टक्स मारून घेतली माझे टक्स फिक्स माफा असतात मागच्या डाटचे तुमचे किती असतील तेवढे मारून घेऊ शकता अशा प्रकारे मी एकावर एक टिक मारून घेते हे बघू शकता तुम्ही दुसऱ्या मारतील महत्वाच म्हणजे तुम्हाला गळा लावायचा कसा ते माहित नसत बऱ्याच जण असे वेगळ्या वेगळ्या पद्धती शिकवतात पण मी शिकवलेली पद्धत खूप सोपी आणि गळा खूप फिनिशिंग मध्ये दिसतो हे बघू शकता मी असं पकडून सेंटर काढून घेतलीय खालच्या बाजूचा तशाच प्रकारे वरचाही पॉइंट असाच पकडून सेंटर काढून घेतलीय अशा प्रकारे सेंटर दोन्ही काढून झालेले आहेत आता मी गळा लावायचा आहे गळ्याचाही सेंटरला षटका द्यायचा आहे आपल्याला जसं आपण बॅकचा आणि याचा काढला त्याच प्रकारे यालाही मी षटका देऊन घेत बरेच जण पिना लावतात पण पिना न लावता, लावता गळा कसा पलटे करायचा दाखवणार आहे ते बघू शकता तुम्ही मी कॅनव्हास जॉईंट करतेय पण मी कॅनव्हास जॉईंट करताना गळा पूर्णपणे प्रॉपर येतोय कारण याची काळजी घेत घेत जॉईंट करणार आहे ते बघू शकता हा सेंटर आहे हलक्या हाताने मी गळ्यापर्यंत आली आहे इथे आल्यानंतर मी खालच्या बाजूचा पूर्ण विचार करावा लागतो आपल्याला हा आप पॉइंट बरोबर आहे की नाही हा पॉइंट बरोबर घेऊन गळा गळ्यात म्हणजे प्रॉपर स्टिच करायचा आहे अशा प्रकारे इथं आल्याच्या नंतर थांबतीये परत चेक करतीये हलवत नाहीये बिलकुल मध्ये प्लेन असेल म्हणजे घडी पडत असेल तर कापडाला कव्हर करून घ्यायचं आहे बघू शकता तुम्ही जर आपला आपण मार्किंग करताना पेन थोडासा गेला असेल तर तो, तो कव्हर कसा करायचा दाखवते शेप आपला परफेक्ट दिसला पाहिजे शेप परफेक्ट दिसला तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात ते बघू शकता तर अशा प्रकारे मी त्या बाजूचा शेप देऊन घेतलेला आहे अशा प्रकारे मी शेवटी आलेली आहे हा सेंटर आणि हा सेंटर मी एकत्र एक करते इथे लॉक केलंय मी आता दुसरा सेंटर ही स्टीच करून घेणार आहे बिलकुलही मी काढत नाही कापड जस आहे तसं कंटिन्यू टीप मारून घेत आहे ते तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी कंटिन्यू टिप मारून घेतलीये अशा प्रकारे मी कंटिन्यू मारून घेतली आहे आता आपल्याला बॅक हुक्स करायचे का ते आणि विंडो गळा कसा करायचा तेही मी दाखवते हो तुम्ही छोट्या छोट्या टिप्स आहेत पूर्ण व्हिडिओ बघा टिप्स मिस करू नका कारण त्याच्यामुळे तुमचा खूप सारा म्हणजे लक्षात येणार आहे आणि आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका हे बघू शकता इथे मी लॉक करून घेतले ते लॉक का करायचं कारण जेव्हा आपण कट करणार आहोत तेव्हा ते लॉक म्हणजे असं निसटल्यासारखं होत ते मी इथेही लॉक करून घेतली खालच्या बाजूला बघू शकता मी इथेही लॉक करून घेतलंय ह्या छोट्या छोट्या ज्या टिप्स येतात त्या बऱ्याच जणांना माहिती नसतात इकडे बघा इथे मी लॉक केले इथे लॉक केले इथे लॉक केले इथे लॉक केलंय जेणेकरून मला हे मध्ये कापायचे मी हे कापलं अर्धा सेंटीमीटर सोडून मी बॅकचा गळा ही कापून घेतेय बघू शकता याच्या आधी अशा प्रकारे मी बॅकचा टोटली गळा कापून घेतेय अर्धा सेंटीमीटरच कापड सोडतीये मी बाजूला इथेही बघू शकता मी इथे कट दिलाय अर्धा बरोबर मध्यावर हे हा हे गळा कट करून घेतलीय अर्धा सेंटीमीटर कापड सोडून अशा प्रकारे मी दोन्हीही बाजू वेगळ्या वेगळ्या केलेल्या आहेत बॅगच्या अरे मला वरती इथेही उक्स लावायचे आणि इथेही उक्स लावायचे अशा प्रकारे इकडे बघा इथे मी छटका मारून घेतलेला आहे तुम्हाला जमतील तेवढ्या जवळजवळ छटके मारायचे आहेत जेणेकरून तुमचं कापड पलटी व्हायला इझी पलटी होईल आणि कुठेही फॉल्स येणार नाहीत इथेही तुम्हाला तो टोटली छटके मारायचे पण याच्यामध्ये एक काळजी घ्यायची तुम्हाला जेने आपला आपला जिते जिते चोटा -चोटा की जेणेकरून आपलं कापड जिथे छटके मारतोय तिथे आपलं शिलाई कट नाही झाली पाहिजे जर तुमची शिलाई कट झाली तर गळ्याचा जो पलटी करणार आहे त्यावेळेस कापड बाहेर येत अशामुळे शक्यतो आपण छटके जिथं मारतोय तिथं शिलाई कट होऊन द्यायची नाही ह्या छोट्या छोट्या टिप्स मी शेअर करते तुम्हाला बऱ्यापैकी हेल्प होईल आणि काही जर प्रॉब्लेम असतील तर कमेंट करून कळवा तुमच्या चे सोल्युशन केले जाईल हे बघू शकता तुम्ही हे माझं कापड आहे गळ्यामधलं निघलेलं ह्या कापडाच्या मी दोन पट्ट्या करतीये त्या कशा त्याही दाखवते एक टोटली एकच करून घेतीये एक, एक केल्यानंतर आपण बटन पट्टी करतो तशा प्रकारेच ही पट्टी मी करून घेतलीये बघू शकता उलट सुलट बघून पट्टी करायची आहे अशा प्रकारे गाज बटन पट्टी एक सेंटीमीटर मारून त्याला किनार ती किनार फक्त आणि फक्त अस्तरवर द्यायची किनार देऊन आता मी ही पॅच करते पण पॅच करताना इथे आपल्याला बरोबर अर्धा पाऊंड सेंटीमीटर वर एक पीक मारायचं आहे आणि करून मी म्हणाल पट्टी एवढी मोठी कशासाठी कशासाठी तेही मी दाखवते तुम्हाला अशा प्रकारे मी पट्टी तयार करून घेतलेली आहे टोटली आता आपल्याला पाठीमागचा भाग तयार झालेला आहे फ्रंटचा भाग कसा स्टिच करायचा तेही दाखवते मी तुम्हाला